Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुसदमध्ये सकाळी जाणवला भूकंपाचा झटका, नागरिक भयभीत. यवतमाळ जिल्ह्यातील पुसदसह परिसरात दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे सहा वाजून आठ मिनिटाला भूकंपाचा सौम्य झटका जाणवला. सहा वाजून आठ मिनिटाला खडखड असा आवाज होत जमीन हादरल्याचा प्रकार घडला. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर असल्याचे समजते. सदर धक्क्याची नोंद भूकंपमापक केंद्रात जवळपास चार पूर्णांक सहा सेकंद अशी झाली. विशेषतः ज्यांची घरे पत्र्याची आहेत त्यांना मात्र हा प्रकार मोठ्या प्रमाणात लक्षात आल्याने नागरिक रस्त्यावर येऊन कुठे काय झाले याची माहिती घेत होते. काही वेळातच भूकंपाच्या सौम्य धक्क्याची माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाली. यवतमाळ जिल्ह्यातील आणखी काही भागात देखील भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला असल्याची माहिती सोशल मीडियातून समोर येत आहे. प्राथमिक माहितीनुसार या धक्क्याने कोणतेही नुकसान झाले नाही. मात्र अचानक भूकंपाच्या धक्क्याने व हा धक्का जाणवल्याने नागरिक भयभीत झाले होते. याबाबत जिल्हा प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती मिळाली नाही.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.